कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी एका सराईत दुचाकी चोरट्याला अटक केली आहे कुणाल सापळे असे या चोरट्याचे नाव आहे कुणाल हा एका खासी कंपनीत डिलेव्हरी बॉयचे काम करायचा मात्र त्याचा खरा धंदा गाडीत चोरण्याचा होता सी सी आधारे पोलिसांनी कुणालला भेड्या ठोकल्यात त्याच्याकडून पोलिसांनी तीन दुचाकी एक रिक्षा हस्तगत केली आहे गणेश उत्सव दरम्यान पोलीस असतात असल्याची संधी साधत कुणालने दुचाकी रिक्षा चोरण्याचा सपाटा लावला कल्याण पश्चिमेतील एका नामांकित हॉटेल समोर पार्क केलेली बाईक चोरतानाचा सी सी पोलिसांच्या हाती लागला आणि कुणाल पोलिसांच्या जाळ्यात सापडला कल्याण येथील चक्कीनाका परिसरात राहणारा कुणाल याने याआधी देखील गाड्या चोरी केल्याचा संशय पोलिसांना असून महात्मा फुले पोलीस अधिक तपास करीत आहेत गेल्या काही दिवसापासून पोलिसांचे जे व्यस्तता चालू आहे बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ एड ऑर्डरच्या इश्यूवरती तर त्या पोलिसांच्या व्यस्ततेचा फायदा घेऊन बाजारपेठ झालं खडकपाडा झालं महात्मा फुले पोलिस स्टेशन झालं यांच्या आधीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं तर याने याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक स्टेशनच्या डी बीच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली त्याच्यावरून त्यांनी पाठपुरावा केला असता सी आर नंबर नऊशे एकोणचाळीस अब्लेक दोन हजार चारमध्ये काही जे चोरी झाली होती बाईक तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली तर त्यावरून आपण आरोपी कुणाल राजेश साबळे याच ताब्यात घेतलं चाब्यास घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक सखोल विचार चौकूस विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली तिने मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही खडकपाडा पोलिटेशनच्या हद्दीमधील दोन मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलिस हद्दीमधली एक मोटरसायकल आणि रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले त्याप्रमाणे पंचसहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकवर केल्या आहेत त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकेस येण्याची शक्यता आहे ब्युरो रिपोर्ट कल्याण ए पी न्यूज तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा